नमस्कार. खेतिया बाजार समितीत मुहूर्ताला पहिल्या दिवशी 120 क्विंटल कापूस खरेदी. खेतिया बाजार समितीत यंदाच्या हंगामातील कापूस खरेदीला प्रारंभ झाला असून शुभारंभ भाव हा 7501 इतका मिळाला, तर पहिल्या दिवशी 120 क्विंटल आवक झाली होती. सोमवारपासून कापूस बाजारात मुहूर्तासह कापूस खरेदीला सुरुवात झाली. यावेळी बाजार समितीच्या प्रांगणात व्यापारी, शेतकरी, हमाल, मापाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कापूस खरेदी सुरू होत आहे असे कळताच बाजार समितीमध्ये वाहनाची वर्दळ सुरू झाली. सर्वात जास्त भाव सर्वप्रथम पहिले वाहन व पहिली बोली झोतवाडे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथील शेतकरी मनोज सुखदेव सदाराव यांच्या कापसाला 7501 रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात आला. तसेच कापूस खरेदी केलेल्या शेतकऱ्यांच्या यावेळी सत्कार देखील करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी कापसाला जास्तीत जास्त भाव 7700 रुपये तर कमीत कमी 5050 रुपये इतका सरासरी 7200 रुपये एवढा भाव होता. यावेळी बाजार समितीमध्ये एकूण 16 वाहन कापूस विक्रीसाठी आले होते आणि एकूण आवक 120 क्विंटल होती. यावेळी आमदार श्याम बर्डे, प्रांताधिकारी रमेशचंद्र सिसोदिया, बाजार समिती सचिव मनसाराम जमरे, खेतिया Cotton असोसिएशनचे अध्यक्ष अमित मालविया, माजी अध्यक्ष महिपाल नाहर, भाजपा खेतिया मंडळ अध्यक्ष कमलेश राजपूत, नगरपंचायत अध्यक्ष दशरथ निकुम, ज्येष्ठ नेते कौशिक पटेल, गोविंद जोशी उपस्थित होते. बाजार समितीत यंदा खरेदी केलेल्या कापसाची 2 लाखापर्यंतची रक्कम ही रोख दिली जाणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. शहादा न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.